अरे आखी समोर आता सगळ्यांनी बघतो, ज्या काय एकला सुट्टीत देणार नाही. अरे वाघ आहे वाघ, बिळात जाऊन बसून लपणार उंदीर नाही.
अमोल दादा, ती हप्तेवाले आले आहेत, तीन चार जण आहेत, विचारत होती तुला.
काय रे? होय?
हो.
बरं चालतंय, ठीक आहे, मी आलो, 2च मिनिटात आलो. आज त्यांना बी सुट्टी देणार नाही, त्यांच्याकडे बी बघतो.
अरे काय?
हा, आलोच.
अरे हो, अमोल दादा किती उशीर झाले गेलाय, येतोय का नाही? 2 मिनिटात येतो म्हणला, 15-20 मिनिटं झाले आला नाही. थांब जरा, आता मीच जातो आता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एवढा का अंधार झालाय? कुठे गेलाय हो अमोल दादा? इथं काय हलतंय? इथं काय हलतंय नक्की?
ये क्या हो गया?
अमोल दादा तर बिळात जाऊन लपलाय.
तुझ्या पाया पडतो, त्यांना काहीतरी सांग पटवून हप्तेवाल्यांना की म्हणावं महिनाभर गावाला गेलाय तो, काय येणार नाही, असं पटवून काहीतरी सांग, माझ्यासाठी एवढं कर. हा, आणि सांगू नको मी इथं लपलोय म्हणून. हा.
<laughs> No, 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 no.
बरं झालं ह्यो आला, ह्याच्यामुळं वाचलो, नाहीतर काय खरं नव्हतं आज माझं.